नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वतीपते हर हर महादेव. भगवान शिव आणि सतीच्या विवाहानंतर ही सृष्टी काय आहे, या सृष्टीतलं ज्ञान काय आहे, हे शिवानी सतीला समजावून सांगितलंय. संसाराला सुरुवातच झाली आहे ना. आणि आपण मागच्या भागात बघितल्याप्रमाणे हे सगळे आता फिरायला देखील जायला लावू लागलेत. फिरायला जायचं आहे तर विश्व समजून घ्यावं लागतं, कारण समजून घ्यायचं असेल ना तर समजून घेणं ही प्रक्रिया, ज्ञान घेणं ही प्रक्रिया वेगवेगळ्या मार्गाने होत असते. उगाच आपल्याकडं काही म्हणी नाही आल्या, उगाच आपल्याकडं काही शब्द नाही आले. काय काय आले? केल्याने देशाटन, पंडित मैत्री, सभेत संचार, ही ज्ञान मिळवण्याची मार्ग आहेत. ही ज्ञान मिळवण्याची मार्ग आहेत. आणि आपण हे असं देशाटन करून ज्ञान मिळवू शकतो, पंडिताच्या सहवासाने ज्ञान मिळवू शकतो आणि सभांच्या मधून, विद्वत सभांच्या मधून, विद्वत सभांच्या मधून, सभा खूप होतात, विद्वत सभांच्या मधून फिरलो की मग ज्ञान मिळतं. या गोष्टी आपण लक्षातच घेत नाही. महादेव पार्वती विमानानं वरून फिरत होते ही कथा ऐकताना आपल्या मनात का फिरत होते हा प्रश्न येत नाही. आणि फिरत होतेच समजा, तर दुसरं काही काम नव्हतं का, कुठेही कसं फिरत होते असे आलेच प्रश्न. तर हे असे वाह्यात प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. प्रश्न आले तरी वाह्यात, कल्पवृक्षाखाली बसलेल्या दुष्टविचार घेऊन बसलेल्या माणसांसारखी आपली अवस्था येते. ते आहे ना कथा कल्पवृक्षाखाली बसलेल्या माणसांची. काय होतं, हा माणूस बसतो आणि म्हणतो, अरे काय थकलोय आता मी, अशा वेळी मला छानसं अन्न मिळालं तर किती बरं होईल. कल्पवृक्ष असतो, पटकन अन्न देतो. तो म्हणतो, वा छान जेवण झालंय, आता जलपान करता आलं तर किती मजा येईल, छान सुगंधी सरबतासहित जल येतं. तो म्हणतो, अरे हे सगळं तृप्त झालंय, आता झोपायला छान व्यवस्था झाली तर मग काय, मस्त गालीचा येतो, वारं सुटतं, छान झोपायची व्यवस्था येते. तो म्हणतो, अरे या झाडाखाली बसलेलं सगळंच मी मागतोय, या झाडात भूताटकी तर नसावी. भूत समोर. तो म्हणतो, या भूतानं खाल्लं तर टाकलं खाऊन. अरे चांगल्या ठिकाणी बसलायस, चांगलं समोर येतंय, तर हे दैवी तर नव्हे असा विचार येत नाही तुझ्या मनात.
तो म्हणाला असता तर अरे ही दैवी कृपा तर नव्हे, देव तर नाही इथे, आला असता ना देव, या देवाने माझं आयुष्याचं कल्याण करून टाकावं, मोक्ष द्यावं मला, हा विचार मनात आला असता तर देवाने करून टाकला असतं ना ते. कल्पवृक्षच होता तो, कल्पाल ते देईल हा कल्पवृक्ष आहे. पण आपण कल्पवृक्षाखाली बसून भूताटकीचा आणि राक्षसाचा विचार करतो. गडबड इथे आहे. महादेव पार्वती फिरायला गेले याचा उपहास करतो, उपहास करतो. दुसरा धंदा नव्हता का? वरूनच फिरत होते का? कधी फिरत होते का? आपल्याकडे बघा अजूनही ग्रामीण भागामध्ये माणसं बोलतात की अरे चांगलं बोलत जा, वरून देव जात असतो, वरून महादेव जात असतो, वरून पार्वती जात असते, दुपारची वेळ आहे, हीच वेळ आहे, संध्याकाळची वेळ आहे, हीच वेळ आहे जाण्याची, चांगलं बोल, देव तथास्तु म्हणतो मागितलंय ते, देवा माझं चांगलं कर, अशी अपेक्षा आपण व्यक्त करावी आणि देवाने तथास्तु म्हणावं, आपलं चांगलं होईल. म्हणून आहे हे, म्हणून आहे हे. आपण ही गोष्टच मुळात लक्षात घेत नाही की ते कशासाठी फिरत होते. महादेव आणि सती या सगळ्या पृथ्वीचं भ्रमण करत आपण संचालित केलेली, आपण संचालित करत असलेली, आपण निर्मिती केलेली पृथ्वी कशी चालती आहे हे बघण्यासाठी ते बघायला जात होते. फिरता फिरता दंडकारण्यामध्ये आले आणि दंडकारण्यामध्ये आल्यावर दोन तरुण त्यांना दिसले की जे अत्यंत विमनस्क अवस्थेमध्ये, घाबरलेल्या स्थितीमध्ये, अगदीच दया येईल अशा अवस्थेमध्ये फिरतायत. एक समोरचा तरुण सीते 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 असा उच्चार करतोय. तो झाडांना वेलींना विचारतोय, माझी सीता दिसली का, माझी सीता दिसली का? आणि या दोन तरुणांना बघून महादेव अनन्य भावानी नमस्कार करतायत. सतीला वाटलं आपलं येड आहे का काय? बायकांना कधी खात्री नसते बघा. ते आपल्याकडे ती गंमत आहे ना ती, की बायको नवऱ्याला विचारते कुठं चाललात, तो म्हणतो जरा चाललोय बाहेर. का चाललात, तुम्हीच गेलं पाहिजे का, सोबत कोण कोण आहे, परत कधी येणार, तिथं जाऊन काय करणार, मी आलं तर जमणार नाही का, गेलंच पाहिजे का, तुमच्यानीच होणार आहे का, दुसऱ्या कोणीतरी केलं तर नाही जमणार का, या प्रश्नाच्या उत्तराने तो वैतागतो. तसं पार सतीला प्रश्न पडलाय, हो जगन्मातेला प्रश्न पडलाय की हा जगाचा निर्माता तारण करता, ज्यातून ब्रह्मा विष्णू निर्माण झाले, तो महादेव सर्वशक्तिमान, ज्याच्या ठाई सगळ्यांनी लीन व्हायला हवं, तो त्या वनात फिरणाऱ्या अत्यंत वाईट अवस्थेतल्या स्वतःलाच मदतीशिवाय, लोकांच्या मदतीशिवाय अगदी हे समजणाऱ्या, कमकुवत समजणाऱ्या दोन तरुणांच्या समोर महादेव नतमस्तक होत आहेत.
ती म्हणाली हे काय आहे? ते म्हणाले हे हे फार मोठं प्रकरण आहे. म्हणले छे, मला मोठं वाटत नाही, मला नाही मोठं वाटत हे प्रकरण सगळं काय असं एवढं फार मोठं असेल म्हणून. मग काय करायचं? ते म्हणाले जा आणि तूच बघ काय ते. हे कोण आहेत? ते म्हणाले हा जो फिरतोय ना पुढे, जो माझी सीता कुठे आहे माझी सीता कुठे आहे तो विचारत तो राम आहे, आणि हा जो मागून फिरतोय तो लक्ष्मण आहे. मग रामाला आणि लक्ष्मणाला मी वंदन करतोय. ते म्हणले अहो हे काय आहे, याची बायको कुठे गेली याला पत्ता नाही, काय माहित नाही, हा सगळ्याला विचारत सुटलाय आणि तुम्ही त्याला वंदन करताय. ते म्हणले ते फार मोठा माणूस आहे, तुला नाही कळायचा. ते म्हणले बघतेच आता किती मोठा आहे ते. आदिशक्तीने बघितलं की याची बायको सीता आहे कशी. ते म्हणले बघ तुला बघायचं जाऊन बघ, मी बसतो आपला वडाखाली इथल्या एका. गेली सीता. पार्वती सती सीतेचं रूप घेतलं आणि रामाच्या समोर उभी. स्वामी म्हणत. महादेवाने सीतेला बघितलं, आपलं रामाने सीतेला बघितलं. आता खरं तर वेड्यासारखा सीता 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 म्हणत फिरणाऱ्या रामाला आपली सीता समोर दिसल्यावर कळलं पाहिजे ना की आता आपली अर्धांगिनी आलेली आहे. पण रामाने असे हात जोडले आणि म्हणाले, जगन्माते, हे देवी, का माझी अशी परीक्षा बघताय आणि एकट्या का आलात या जंगलात? आपले शिव कुठे आहेत? त्यांना कुठे सोडून आलात? सती परेशान म्हणाली, मी जगन्मातेनं असा रूप घेतल्यावर सुद्धा रामाला कळून नाहीये, कळावं हे कोणतरी वेगळंच दिसतंय, म्हणजे रसायनच वेगळं दिसतंय. ती रामाच्या समोर आपल्या मूळ रूपात प्रगट झाली. म्हणाली, मी सती, शिव जरा लांब थांबलेत, त्यांनीच मला तुमची परीक्षा घेण्यासाठी पाठवलं होतं. माझ्याच मनात शंका होत्या की तुम्ही काय आहात, तुम्ही कोण आहात आणि शिव तुम्हाला का वंदन करतायत, एवढा सन्मान का देतायत. तेव्हा रामाने त्यांच्या आणि शिवाच्या संबंधाची कहाणी सांगायला सुरुवात केली. म्हणाले, देवी सती, मी रामचंद्र भगवान विष्णू आहे. तो विष्णू जो शिवांचाच एक अंश आहे. या माझ्या रूपाचं कारण सुद्धा शिव आहेत. रामचंद्रांना रामचंद्र व्हावं लागलंय तेच शिवामुळे बरं का. म्हणजे असं उगाच त्यांना वाटलं रामचंद्र व्हावं म्हणून झालेलं नाहीये. शिवानी रावणाला एवढे वरदान दिले नसते तर हे घडलं नसतं. पण लक्षात ठेवायचं, देव कधीही वरदान देताना अमरत्वाचं देत नाही, लूप होल शिल्लक ठेवूनच देतो, बरोबर व्यवस्था करतो. त्या ह्याला नाही का हिरण्यकशिपूला ब्रह्मदेवाला वरदान मागितलं, म्हणलं मला अमरत्व द्या, ते म्हणले अरे मी अमर नाही, मी अमर नाही, प्रत्येक मन्वंतरात वेगळा ब्रह्मदेव येतो, मला जावं लागतं, नवा ब्रह्मदेव येतो, आणि तू माझ्याकडून अमरत्वाची अपेक्षा करतोयस. ते म्हणला नाही, मला तर अभय दिलंच पाहिजे. ते म्हणजे ठीक आहे, वेगळं काही माग. मग त्यांनी मागितलं. ते म्हणला मला मरण प्राण्याकडून नाही आलं पाहिजे, माणसाकडून नाही आलं पाहिजे, राक्षसाकडून नाही आलं पाहिजे. तथास्तु. चला ठीक आहे, एवढं तर झालं. प्राणी नाही, राक्षस नाही, माणूस नाही, देव नाही. ते म्हणले घरात नाही आलं पाहिजे, तथास्तु. बाहेर नाही आलं पाहिजे, तथास्तु. रात्री नाही आलं पाहिजे, तथास्तु. दिवसा नाही आलं पाहिजे, तथास्तु. अंतराळात नाही आलं पाहिजे, तथास्तु. जमिनीवर नाही आलं पाहिजे, तथास्तु. अस्त्रानी नाही आलं पाहिजे, तथास्तु. शस्त्रांनी नाही आलं पाहिजे, तथास्तु. गळा दाबून नाही मारलं पाहिजे, तथास्तु. जीव कोंडून नाही मारलं पाहिजे, तथास्तु. हा, आता जमलं. आता माणूस मारणार नाही, प्राणी मारणार नाही, राक्षस मारणार नाही, देव मारणार नाही, गण मारणार नाही, गंधर्व मारणार नाही, कोणी मारणार नाही. मग मारणार कोण? कोणीच नाही. घरात मरणार नाही, बाहेर मरणार नाही, इतर ठिकाणी मरण येतच कुठे? दिवसा नाही, रात्री नाही, काळ संपला, स्थळ संपलं, वेळ संपली, सगळं संपलं. आणि याला आपण अमर झाल्याचा भास झाला. देव मोठा चालाक हो. ब्रह्मदेवाने अशा काही गोष्टी गुंता काढून ठेवल्या होत्या ना. सांगितलं पुन्हा विष्णूला, जाओ मार के आओ. ते म्हणले अरे एवढं लचाण मी मारून यायचं? ते म्हणले हो, ती तुमची जबाबदारी आहे, तुम्हीच मारून यायचं. ते कसं मारून यायचं? ते म्हणले नर हो सिंह हो, नरसिंहाचं रूप घे, माणूस नाही, प्राणी नाही, देव नाही, गण नाही, गंधर्व नाही, यक्ष नाही, नरसिंह झाला. मारायचं कुठे? म्हणले मांडीवर घेन चौकटीत बस, घरात नको, बाहेर नको. मारायचं कधी? संध्याकाळची वेळ गाठ म्हणले, दिवसा नको, रात्री नको, शस्त्र नको, अस्त्र नको. म्हणले वाघाचे नख पुरेसे आहेत माणसाला मारायला, त्याला मारायला, त्याने मार. सगळ्यातून पळवाट शोधून मारला, मारलंच. मरण अटळ आहे, मरण अटळ आहे. देव तशी व्यवस्था करतो. रावणाला महादेवाने आशीर्वाद दिला. ते म्हणले तुला कोणीच मारणार नाही. ते म्हणलं असलं नाही, आपल्याला मागचे कुटाने माहिती आहेत तुमचे, ते तुम्ही गडबड करता म्हणले, ते असं नाही चालणार. मग अरे मग माय म्हणले चौदा वर्ष वनवास सहन करणारा, एकभुक्त राहणारा, राज्य त्यागून येणारा, असल्या माणसाकडूनच मला मरण यावं. झालं ठीक आहे. म्हणजे ह्याला वाटलं चौदा वर्ष कोण उपाशी राहत आहे, कोण वनात फिरणार आहे, राज्य त्यागून राजपुत्राकडून चौदा वर्ष वनात राहिलेल्या एकभुक्त राहिलेल्या राजपुत्राकडून मरण यावं, असल्या आपे जे होणार नाही ते मागितलं आणि ते घडवायसाठी विष्णूला पाठवलं. ते म्हणले त्यांना जे हवं असतं ते मी करतोच, म्हणून ते मला वंदन करतात. ते म्हणले तरी सांगा एवढे विष्णुप्रिय विष्णू तुम्ही शिवप्रिय कसे झालात, तुमच्या शिवप्रिय होण्याचं कारण काय? ते म्हणले शिव आणि वैष्णव हे भेद तुम्ही करायचे, राम ज्याचा ईश्वर का जो रामाचा ईश्वर, हे भेद तुम्ही करत बसायचे. त्याला रामेश्वराचा विग्रह काय करावा हे तुम्ही ठरवावं. पण शिव रामाचे भक्त होते, राम शिवाचे भक्त होते, हे सार्वकालिक सत्य आहे. मग आता ज्या कारणासाठी पर्यटनाला आणलं होतं, वीकेंड ट्रिपला आणलं होतं, बाहेर जाऊन आणलं होतं, आउटिंगला आणलं होतं, क्वालिटी टाइम स्पेंड करायला आणलं होतं, ते काम सुरू झालंय. आता राम सतीला सांगतायत की मी शिवप्रिय काय. ते म्हणाले तुम्हाला सांगू, एकदा काय झालं, शिवानी विश्वकर्म्याला बोलवलं. मग विश्वकर्म्याला बोलवून एका नगरीची स्थापना करायला लावली आणि ती नगरी अशी सुंदर होती, तो गोलोक होता. या गोलोकात काय केलं, कसं घडलं हे पुढच्या भागात सांगतो आणि त्यानंतर एक महाभयंकर सत्य घडणार आहे, तेही काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.